पंतप्रधान आवास योजना लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकली असताना आता रमाई आवास योजनेच्या अठरा कोटी रुपयांच्या निधीचे वाटपही रखडले आहे. विशेष म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वीच महानगरपालिकेला हा निधी प्राप्त झाला आहे. मात्र हा निधी लाभार्थ्यांना वाटप करायचा किंवा नाही अशा संभ्रमात प्रशासन पडले आहे. त्यामुळे शासनाकडून मार्गदर्शन मागवण्यात आलं आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरामध्ये सुमारे दहा हजार घरांचे बांधकाम केले जाणार आहे. त्यासाठी निविदा प्रक्रिया अंतिम झालेल्या असताना राज्य आणि केंद्र शासनाकडून डीपीआरला मंजुरी मिळाली नव्हती. त्यात आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे दहा हजार घरांचा प्रश्न लोकसभा निवडणुकीनंतर मार्गी लागण्याची शक्यता आहे. त्यासोबतच आता रमाई आवास योजनेचा निधीही अडचणीत सापडला आहे. राज्य शासनाने सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागातर्फे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी रमाई आवास योजनेअंतर्गत महानगरपालिकेला पाच हजार घरांचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. यातील चार हजार आठशे सहासष्ट घरांची बांधकामे मंजूर करून हाती घेण्यात आली, तर तीन हजार दोनशे त्रेपन्न घरांची बांधकामे पूर्ण झाली आहेत. या लाभार्थ्यांना दोन पॉईंट पाच लाखाप्रमाणे एकशे सहा कोटी एकतीस लाख रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले. एक हजार सहाशे तेरा मंजूर घरांना अनुदान वाटपासाठी महानगरपालिकेला चाळीस पॉईंट बत्तीस कोटी रुपयांचा निधीची गरज आहे. त्यानुसार अठरा कोटी रुपयांचा निधी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या काही दिवस आधीच प्राप्त झालाय. मात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर हा निधी जमा करायचा किंवा नाही याविषयी प्रशासन संभ्रमात आहे. त्यासाठी शासनाकडून मार्गदर्शन मागवण्यात आले आहे.